Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहे मस्त असं छोले मसाला.
टिफिनसाठी भाजीला काय बनवा हा प्रश्न पडला होता. म्हटलं चला मस्त असं चमचमीत हॉटेलसारखी बनवूया छोले मसाला अगदी घरच्या घरी, आणि करायला तर एकदम साधी सोपी आहे आणि मस्त गरमागरम खाल्ली की खायला पण मस्त चटपटीत लागते. तर चला पाहूया. तर पाहू शकता हे छोले मी रात्रभर भिजत ठेवले होते, म्हणजे सात ते आठ तास छान भिजवले आहे. आता हे भिजलेले आता मी स्वच्छ धुवून घेते, कारण आपल्याला हे कुकरला काय करायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे. आता हे धुवून घेतलेलं आता मी कुकरमध्ये टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकते पाणी आणि आता मी कुकरला काय करते, मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या घेते, म्हणजे छोले छान शिजतील. तर चला हे बघा छोले जे आहे ना मी शिजवून घेतलेले आहे आणि बघा मस्त शिजलेले आहे. तीन शिट्ट्या घेतल्या होत्या. आणि ग्रेव्ही बनवण्यासाठी मी काय केलेलं आहे, दोन मीडियम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, आल्याचे काप घेतलेले आहे, सोललेला लसूण आणि हा मी थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. ह्या आहे चार लवंगा, दालचिनी, चार मिऱ्या आणि हे तीन मी घेतलेलं आहे तमालपत्र. तर आपल्याला काय करायचं आहे, कांदा टोमॅटो हे सर्व जे आहे ना आपल्याला छान लालसर असं भाजून घ्यायचं आहे. तर चला आता अगोदर आपण मसाला भाजून घेऊया. कढईत टाकूया एक दोन चमचे तेल. तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर आपल्याला हा कांदा जो आहे ना उभा चिरून घेतलेला तो छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे. एकदम हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत अगोदर आपण याला भाजून घेऊया. मग बाकीचं आपण मसाल्यामध्ये सगळं भाजून घेऊया. तर पटकन भाजावं यासाठी आपण टाकूया थोडंसं चिमूटभर मीठ. आता चला छान असा लालसर आता कांदा आपण परतून घेऊया मस्त. तर हे बघा अशा पद्धतीने कांदा हलकासा ब्राऊन झाला की आता काय करायचं आहे, याच्यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकूया. आपली प्युरी जी आहे ना अगदी हॉटेलला आपण छोले मसाला बनवतो अगदी त्याचप्रमाणे प्युरी आपण घरच्या घरी बनवणार आहोत. आता याच्यामध्येच आपण टाकणार आहे तमालपत्र, आल्याचे काप, हे लसणाचे काप आणि खडा मसाल्यामध्ये आपण जे वापरलेलं आहे मिऱ्या, दालचिनी आणि लवंग ते पण याच्यामध्ये आपण छान भाजून घेऊया. कारण हे खडे मसाले कांदा आणि टोमॅटोमध्ये भाजून घेतले की काय होते, याचा जो वास आहे ना तो मसाल्यामध्ये बसतो आणि आणि भाजी ही मस्त लागते खायला. आता याच्यामध्ये टाकू एक चमचा जिरे. आता हे सगळं आपल्याला थोडंसं लालसर अजून भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो जो आहे ना छान असा शिजला गेला पाहिजे, असं आपण आता हे सगळं भाजून घेऊया. तर चला ते छान आता मिक्स झालेलं आहे. आता एक गॅस स्लो केलेला आहे, त्याच्यावर आपण ठेवूया झाकण. तर चला आता आपण झाकण मात्र काढून पाहूया. तर हे बघा छान असा मसाला जो आहे ना आपला भाजला गेलेला आहे. बघा टोमॅटो पण छान भाजलेला आहे आणि खड्या मसाल्यांचा वास पण छान येतो भाजल्यानंतर ना. तर हे बघा टोमॅटो पण छान शिजले गेले आहे. आता गॅस बंद करूया आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड झाला की मग याची छान आपल्या बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे खडे मसाले मी बाजूला सगळे काढून घेते. आता याच्यामध्ये आपण वाटणामध्ये घालणार नाहीये, कारण मग खूप वास येतो आणि मसाल्यांचा खूप वास लागला भाजीला की भाजी खाऊशी वाटत नाही. त्यामुळे जे आपण खडे मसाले टाकले होते ते आता मी काढून घेतलेले आहे.
आणि आता हा मसाला थंड झाला की मी याची बारीक मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहे. तर चला आता मी पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे वाटण आपलं तयार आहे. आता आपण कढईत टाकूया एक पाच चमचे मी तेल. आता चमचा थोडासा लहान असल्यामुळे मी पाच चमचे घेतलेला आहे. ते बघा प्युरी छान बारीक करून घेतलेली आहे. फक्त एक चमचाभर मी पाणी वापरलं होतं आणि छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि पेस्टचा कलर पण पाहू शकता छान आलेला आहे. तर चला आता गरम तेल झालं की ही करून घेतलेली जी पेस्ट आहे ती आपण कढईत टाकूया आणि छान आता ही परतून घ्यायची अगोदर आपल्याला. आणि आपण आधी छोलेची भाजी बनवणार होतो, त्याची ग्रेव्ही एकदम हॉटेलसारखीच होते. आणि छोलेची भाजी म्हटलं तर कसं की सर्वांच्याच आवडीची असते आणि त्यामुळे आपण घरच्या घरी अगदी हॉटेलसारखी मस्त ग्रेव्ही बनवणार, चमचमीत अशी छोलेची भाजी बनवणार आहोत. मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये आपण टाकूया दीड चमचा ही घेतलेली आहे मिरची पावडर आहे आणि ही घेतलेली आहे मी काश्मीरी मिरची पावडर म्हणजे बेडगी मिरची, आणि कलर छान येतो म्हणून वापरलेली आहे. आता ही आहे हळद पावडर अर्धा चमचा आणि इथे आपण वापरणार आहोत छोले मसाला सुहानाचा घेतलेला आहे. साधारण मी एक चमचाभर घेतलेला आहे. आता आपण हे सगळे मसाले जे आहे ना मिक्स करून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत आता हा मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. आता टिफिनला काय बनवा हा प्रश्न तुम्हाला देखील पडत असेल तर हा छोले मसाला नक्की ट्राय करा. मसाला छान परतून झाला की त्याच्यात आता शिजून घेतलेले आपण छोले टाकून घेऊया आणि अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. आता थोडं साधारण मी पाणी टाकते, कारण पुरीसोबत जेव्हा भाजी बनवायची असते तेव्हा जास्त पातळही नाही आणि घट्ट नाही, थोडीशी दाटसर असली की खायलाही छान लागते. तर साधारण मी थोडंसं काय करते त्याच्यात पाणी टाकते, कारण आपल्याला थोडी एक दहा मिनटं हिला छान आटवून घ्यायची आहे, म्हणजे चवीला छान लागते. थोडंसं मी टाकलेलं आहे पाणी आणि टाकूया चवीनुसार मीठ. आता ही मिक्स करून घेऊया मीठ टाकल्यानंतर ना. आता मी गॅस केलेला आहे फास्ट फास्ट गॅसवर अगोदर आपण काय करूया, एक उकळी घेऊया. तरी बघा आता गॅस पाहू शकता भाजीला जे आहे ना मस्त अशी उकळी आलेली आहे आणि बघा रसा पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, स्लो गॅस करायचा आणि दहा मिनटं फक्त ही आटवून घ्यायची आहे. तरी बघा दहा मिनटं झालेली आहे ना. आता भाजी जी आहे ना आपली व्यवस्थित छान अशी आटलेली आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. बघा अशी दाटसर हवी म्हणजे पुरीसोबत खायला छान लागते, कारण छोलेची भाजी आणि पुरी हे कॉम्बिनेशन म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटते आणि खायला पण मस्त छान लागते. गरमागरम टमटमीत फुगलेल्या पुऱ्या आणि अशी मस्त छोलेची भाजी. गॅस करूया बंद आणि हे बघा थोडीशी थंड झाली की रस्सा पाहू शकता अजून थोडासा दाटसर होतो. तर अशा पद्धतीने आपली मस्त अशी छोलेची भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्ही पण पाहू शकता मस्त झालेली आहे आणि कलरसुद्धा अगदी.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha Recipe या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.